मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर एर्टिगा कारचा भीषण अपघात झाला असून भरधाव वेगात जाणाऱ्या एर्टिगो कारनं लोखंडी रेलिंगला जोरदार धडक दिली. हे रेलिंग थेट कारमध्ये घुसल्यानं भीषण अपघात झालाय. अपघातात मुंबई येथील पोलीस उपनिरीक्षक सूरज चौगुले यांचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे एर्टिगा कारने गाडी क्रमांक MH 43 CG 8988 police उपनिरीक्षक मुंबई सूरज रामचंद्र चौगुले वय 55 हे जात असताना ते पनवेल हद्दीत आले असता चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कारनं बाजूच्या लोखंडी रेलिंगला जोरदार धडक देऊन रेलिंग थेट कारमध्ये घुसून भीषण अपघात झालाय. या अपघातात सूरज चौगुले यांच्या छातीत गंभीर दुखापत झाल्यानं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या अपघाताची माहिती मिळताच पळस्पे वाहतूक पोलीस, देवदूत यंत्रणा, IRB यंत्रणा, देवदूत यंत्रणा, पोलीस निरीक्षक काळभोर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पिसाळ खांदेश्वर, सुषमा पाटील खैरनार, पनवेल तालुका police staff, Khandeshwar police staff आदी हजर होते. क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त वाहन बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. दत्तात्रय शेडगे, खालापूर, रायगड.